तर मित्रांनो, बिग बॉसला चालू होऊन ना फक्त तीन आठवडे झालेत आणि या तीन आठवड्यामध्ये ग्रुप बदलेत पण आणि आता ते तुटायला पण आलेत. म्हणजे जसं की टीम एचा जो ग्रुप आहे, निक्की, जान्हवी, वैभव, अरबाजचा जो ग्रुप आहे तो आता तुटायला पण हळूहळू चालू झालाय. जसं की निक्की जान्हवी बद्दल बोलते, जान्हवी निक्की बद्दल बोलते. आणि कालच त्यांचा एक भांडणाचं कारण ठरला म्हणजे ते वैभवनी पॉवर कार्डचा यूज करून जे अभिजितला नॉमिनेट केलं ना, त्याबद्दल निक्की आणि जान्हवी वैभववर इतक्या भडकल्या असतील ना, म्हणजे तू तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जर एवढाच त्याचा डिसिजन रॉंग वाटतंय तर तुम्हीच जायचे होते ना आत, त्याला कशाला पाठवली. त्याने वैभवने काय केलं, तो पॉवर कार्ड यूज करून त्याने घनश्यामला सेव्ह केला आणि अभिजितला नॉमिनेट केला. ते ठीक आहे, तो असं म्हणतो की एक जर डिसिजन मी घनश्यामला सेव्ह करायचा जर ग्रुपसाठी घेतला असेल तर एक माझा पर्सनल ग्रजेस आहेत अभिजित सावंतवर, ते मला काढायचे होते म्हणून मी त्याला नॉमिनेट केला. पण ह्या दोघी ऐकायलाच रेडी नाहीत, म्हणजे त्याला बोलून पण नाही देत, त्याचा ना मुद्दा पण मांडू देत नाही. ते त्यांना काय, त्यांचं काय मत होतं की त्याने आर्याला वोट करावा, जी आमची एवढी सर्वात मोठी दुश्मन आहे, तुझ्याकडे एवढा गोल्डन चान्स होता पण तू ते पार केलंस नाही, तू केलंस काय अभिजित सावंतला. अभिजित आता सगळ्यांना माहिती आहे अभिजित सावंत थोडा फेमस आहे, त्याला लोक सेव्ह करतीलच. तर ते सोडून म्हणजे त्या आर्याला पकडायचं सोडून तू त्या अभिजितला धरलास, तर ह्याच्यावरून त्यांच्यात ठिणगी उडायला स्टार्ट तर झालंयच. आणि ह्याचाच फायदा घेऊन बिग बॉसने काय केलं, कालचा जो कॅप्टन्सी टास्क होता बोटीचा, त्याच्यात त्यांनी वैभवला टीम बी मध्ये टाकलं. म्हणजे थोडी थोडी बिग बॉसने पण फूट पाडायला चालू केलंय. आणि सध्या आलेल्या प्रोमोनुसार असं समजून येतं की कॅप्टन्सी टास्क जो आहे आता बोटीचा, त्यात फारच मज्जा येते. म्हणजे पूर्ण तोडफोड की काय तरी स्ट्रॅटेजी रंगून आहे, ते खूप पाहायला मजा येईल. तुम्हाला काय वाटतं, वैभवने घेतलेला डिसिजन बरोबर होता की निक्की जे म्हणते ते बरोबर आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.